सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या स्वयंचलित गुळ निर्मिती कारखान्याचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते उद्घाटन झालं. वैभववाडी येथील नाधवडे या गावी उभारण्यात आलेल्या या कारखान्याच्या उद्घाटनप्रसंगी मंत्री राणे यांनी जिल्ह्यासाठी ही अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं. अष्टकृपा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून हा कारखाना उभारण्यात आला. या प्रसंगी काय म्हणाले मंत्री नितेश राणे, पाहूयात.
आज लोकप्रतिनिधी आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या पलीकडे सिंधुदुर्गाचा नागरिक म्हणून आणि या जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्या दृष्टिकोनातून अगर आपण पाहिलं तर माझ्यासाठी हा कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. गोखलेजी आणि त्यांचे सर्व सगळे सहकार्याने, नारकरजी असतील सगळे, त्यांनी हा आमच्या वैभववाडी नाद नाधवडे वैभववाडीमध्ये जो हा प्रकल्प जो तुम्ही उभा केलेला आहे तो आमच्या सिंधुदुर्गच्या अर्थकारणामध्ये, उद्योग जगामध्ये आणि भावी पिढीला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देणारापैकी हा प्रकल्प आहे असा मानणाऱ्यापैकी मी. मला आठवतं दीड का दोन महिन्या अगोदर सन्मान्य राणेसाहेब आपल्या इथे आले होते आणि एक तासभर चर्चा आपल्याबरोबर केली आणि अर्धा तास चर्चा माझ्यावर घरी केली आणि तुझ्या वैभववाडीमध्ये अशा गोष्टी होत आहेत, असा एक चांगला प्रकल्प उभं करतायत, त्याला तू नितेश वाटेल ती मदत करायची, हा सल्ला वजा धमकी मला ऑलरेडी आलेली आहे. आणि म्हणून मी आपण सगळ्या जणांना सांगेन, सन्मान्य राणे साहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, मुख्यमंत्री म्हणून आमचे फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण सिंधुदुर्ग असो, कोकण असो, महाराष्ट्र असो, या राज्यातल्या जिल्ह्यातल्या जन तरुणांना त्यांच्या जिल्ह्यामध्ये राहून स्वतःच्या पायावर उभं कसं करू शकतो, कशी ताकद देऊ शकतो, दोन हाताला काम कसा देऊ शकतो, या दृष्टिकोनातून आमचे सातत्याने प्रयत्न होत असतात. सन्मान्य राणे साहेबांनी नव्वद पासून ते आतापर्यंत सातत्याने नोकऱ्या असतील, उद्योजक असेल, आरोग्य आणि शिक्षण या कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठलाही तरुण कोणीही त्यांच्याकडे आलं, राणे साहेबांनी कधीच त्यांना नाही बोलले नाही आणि नेहमीच प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यांची नेहमीच ही भावना राहिलेली आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राहूनच आपल्या तरुण दृष्टिकोनातून त्यांनी नेहमी लक्ष त्यांनी घातलेलं आहे. आणि त्या नजरेने अगर तुम्ही पाहिलं तर हा प्रकल्प अत्यंत महत्वाचा आहे. ज्या पद्धतीने आपण पूर्ण प्रकल्प मला फिरून सांगितला, माझ्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. जसं मला ते ऊस उभं करून तुम्ही मला पहिलं गाळप करण्यासाठी माझा फोटो काढला, मी आमच्या प्रमोदजींना सांगितलं असे फोटो आम्ही फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघतो. असे ते आपले मोठ्यातले मोठे नेते आपल्याला खांद्याला खांदवून उभं राहून ते फेटे बिटे लावलेले आणि असा कुठला तरी गाळपचा मोठा कार्यक्रम आणि असे एकदम ते पश्चिम महाराष्ट्र स्टाईल सगळे उभे असतात. पण आज आमच्या कोकणामध्ये पण आम्हाला फोटो काढण्याची तशी संधी दिल्याबद्दल आपल्या सगळ्या जणांना मनापासून मी आपल्याला आभार मानतो. खरंच हे अशा पद्धतीचे प्रकल्प आमच्या जिल्ह्यामध्ये येणं हे माझ्या दृष्टिकोनातून आणि जिल्ह्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. कारण का आपल्या जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये, जिल्ह्याच्या तरुण तरुणींमध्ये उद्योजक बनण्याची एक भावना निर्माण होते. नोकरी करण्यापेक्षा नोकरी देणारे तुम्ही बना, हे जो विचार आपण सातत्याने सगळ्यांकडून ऐकत आलेलो आहे, ती भावना आपल्या सगळ्यांमध्ये जोपासलीच पाहिजे हा मानणाऱ्यापैकी मी आहे. मी आताही जेव्हा मंत्री झाल्यानंतर असंख्य तरुण, मला आठवतं मी गेल्या आठवड्यात इलेक्शनच्या अगोदर मी गाडीकडे बसायला जात होतो तेव्हा एक तरुण माझ्याकडे आला आणि त्याने हातामध्ये बायोडाटा दिला आणि मला सांगितलं की साहेब अशा अशा डिपार्टमेंटमध्ये क्लरिकल नोकरी मला हवी. मी क्लरिकल नोकरी म्हणून त्याच्याकडे बायोडाटा पाहिला तर त्यांनी एम बी ए केलेला आहे, एकदम हायली एज्युकेटेड आहे. मला अरे बाबा तुझा बायोडाटा तर तू एम बी ए आणि काय काय शिकलेला आणि क्लरिकल नोकरी तुला साहेब करणार काय, दुसरे पर्याय नाही ना आपल्याकडे. म्हणजे ही ही भावना पुसण्याचं काम आम्हाला आमच्या कारकिर्दीमध्ये करायचं आहे आणि म्हणून त्या दिशेने मी काम करायला प्रयत्न करतोय. माझ्याकडे जी दोन खाती आहेत किंवा जे काय सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज जे काम करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय की आमच्या जिल्ह्यामध्ये नोकऱ्या कशा उपलब्ध होतील, आमच्या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे कसे येतील, त्या दृष्टिकोनातून आमची फार महत्वाचे आम्ही आम्ही त्या दिशेने आम्ही काम करण्याची सुरुवात केलेली आहे. पहिल्याच वर्ष सरकारचं आहे, कालच पाच वर्ष पाच डिसेंबरला एक वर्ष सरकारला झालं, पंधरा डिसेंबरला एक वर्ष मी मंत्री म्हणून होणार. आणि ह्या एक वर्षामध्ये जे काही निर्णय किंवा जे काय पायाभरणी आम्ही करतोय, मी तुम्हाला विश्वास देतो, गो किमान मुंबई तर नाही पण किमान गोव्याकडे जाणारा तरुण तरुणी मी निश्चित पद्धतीने परत सिंधुदुर्गामध्ये आणून दाखवू शकतो.
काही गरज वाटणार नाही आपल्या तरुण तरुणींना तिथे जाण्याची. चांगल्यातले चांगले उद्योग, मग मी माझ्या बंदर खात्यातल्या अंतर्गत असले तरी मी चा-, मोठ्यातल्या मोठ्या कंपनी आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये लवकरच येत आहेत आणि आपल्याला इथेच राहून उद्योग धंदे आणि नोकऱ्या उपलब्ध राहतील अशा पद्धतीचं पोषक वातावरण या निमित्ताने तयार होईल. एक चांगला प्रकल्प तुम्ही या निमित्ताने नारकरजी, गोखलेजी, आपण सगळ्या जणांनी इथे सुरू केलेला आहे. पण मी आपल्याला सांगेन, तुम्ही गुळासारखा गोड राहून अगर धंदा चालवला तर होणार नाही. थोडा आमच्यासारखा तिखट व्हायला लागेल आणि थोडा आक्रमक व्हा. आपल्याला मार्केट अगर आपल्याला हातात मिळवायचं आहे ना, मग दुसऱ्याला उभं व्हायला देऊ नका. आम्ही लोक आहोत मागे तुमच्या. मी काय नुसतं तुमच्या उद्घाटनाचा प्रसंगी आलो नाही. माझ्या जिल्ह्याचीच कंपनी इथे टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, ताकदीची झाली, ही भावना आपण घेऊन आपण काम करायचं. कसं वाढेल, कोणाकोणाशी बोलायला लागेल, मोठ्यातली मोठी कंपनी कोणी माझ्या समोर आणा, फक्त मला नंबर द्या, त्याला तुमच्याशी टायअप करून देण्याची जबाबदारी ही माझी आहे, तुम्ही चिंता करू नका. कारण का तुम्ही लोकल मार्केटकडे अगर फिराल गोखलेजी, ते आपला फायदा होणार नाही. एपीएमसी एपीएमसी चांगला आहे, पण एपीएमसी म्हणून तुम्हाला चांगला दर मिळणार नाही. तुम्हाला प्रायव्हेट मोठ्यातल्या मोठ्या कंपन्या, हॉस्पिटॅलिटी, जसं तुम्हाला बोललो की आता कुठल्याही हॉटेलमध्ये तुम्ही जा, लोक आरोग्याच्या दृष्टिकोनातून एवढे जागृत झाले, आता काय ते साखर चहामध्ये टाकायला बघत नाही, पण जॅगरी टाकतात, म्हणजे तुमचे गूळ टाकतात, त्याची साखर, त्याचे वेगवेगळे पदार्थ टाकून चहा पिण्याची मोठ्या प्रमाणामध्ये आता हॉस्पिटॅलिटी आणि हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सवय लागलेली आहे. त्यांच्यापर्यंत आपण आपला ब्रँड कसा पोचू शकतो यासाठी लागेल ती मदत मी तुम्हाला करणार, आणि जेणेकरून ह्याची कॅपॅसिटी आपल्याला फुल चालवायची आहे. नुसतं आपल्याला आता जसं तुम्ही बोललो की आम्ही नुसतं सुरुवात केली अशी नाही, वर्ष दोन वर्षामध्ये माझ्याकडे, दिलीपजींकडे, प्रमोदजींकडे तुम्ही येऊन साहेब आम्हाला एक्सपेन्शन करायचंय, वाढवायचे आहे, त्यासाठी आम्हाला मदत करा, यासाठी तुम्ही आमच्याकडे आलंच पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण कामं करायचं, कामं करायचं.